बास झालं. पेट्रोल एकशे वीस रुपये, पण म्हणतात देश चालवायला टॅक्स लागतो. वाह, मग आमची गाडी चालते की देश? टोल देतो, टॅक्स देतो, तरी गाडी खड्ड्यातच जाते. हस खरी प्रगती? Property tax, G S T, service tax, स्वच्छता सेस, हे सगळं भरून आपण स्वतःचं शहर विकत घेतोय. अरे, मुंबईत मोकळा श्वास घेण्यासाठीही पार्किंग चार्ज लागतो रे. पण स्मार्ट फक्त बिल आहेत, ऑटो डेबिटने येतात. आणि भ्रष्टाचार पकडला, फेक वोटिंग उघड केलं, लोक म्हणतात वाह, देश बदलतोय. मी म्हणतो हो, पण माझं विजेचं बिल तरी कमी झालं का? स्वच्छ भारत, ग्रीन एनर्जी, डिजिटल इंडिया, सगळं भारी ऐकायला, पण एखादा दिवस तरी काही फ्री मिळालं का? फ्री फक्त घोषणाच मिळतात, बाकी सगळं अठरा टक्के जी एस टी भरून मिळतं. म्हणतात सरकार लोकांसाठी काम करतं. फक्त लोक म्हणजे त्यांचे, आपण तर फक्त टॅक्स पेईंग ऑडियन्स. प्रगतीच्या नावाखाली लूटमारीचा कॉमेडी शो चालूच आहे, पण तिकीट ते सुद्धा आपणच भरतो.